आज आपण अगदी झटपट होणारे दोन नाश्त्याचे प्रकार करणार आहोत. एक गोडाचा आणि एक तिखट असे दोन आपले नाश्त्याचे प्रकार आहेत. इथे मी एक वाटी पाणी आणि त्याच वाटीने एक वाटी दूध घेतले. त्याच वाटीने एक वाटी एवढी मी इथे साखर घालून घेतली. गॅस आता मी इथे चालू करून घेतला. आपल्याला साखर आहे ती फक्त विरघळून घ्यायची आहे, जास्त उकळवायचं वगैरे नाही. फक्त साखर विरघळली की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक उकळी आलेली आहे. साखर पण तुम्ही बघाल तर पूर्णपणे आपली साखर इथे विरघळलेली आहे. मी आता लगेच गॅस बंद करून घेतला. आपल्याला पाक अजिबात करायचा नाही हे फक्त लक्षात असू द्या. फक्त साखर विरघळली की गॅस बंद करा. सेम वाटीने मी एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ जर तुमचं जाडसर असेल ना थोडंसं तर अतिउत्तम, पण जर नसेल तर हे रोजच्याच वापरण्यातलं जे आपण पोळ्याच करण्यासाठी पीठ घेतो ना तेच मी एक वाटी एवढं पीठ घेतलंय. गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला दोन मिनिटं कोरडंच पीठ आहे ते परतून घ्यायचंय. पीठ परतताना मी ह्यामध्ये दोन चमचा रवा घातलाय. तुमचं गव्हाचं पीठ जर थोडं जाडसर असेल तर रवा घालू नका. पीठ एकदम बारीक असेल तर मात्र रवा घालून घ्या. रवा तुम्ही कोणताही जाडा बारीक घालू शकता. रवा घालून दोन मिनिटं परतून घेतले. पाऊण वाटी तूप घेतले. त्यातलं मी इथे सुरुवातीला तीन चमचे एवढं तूप घालून घेतले. तूप घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. गव्हाचं पीठ दोन मिनिटं आपण असंच कोरडं भाजून घेतलं, त्यामुळे पीठ भाजायला वेळ कमी लागतो, म्हणून आपल्याला दोन मिनिटं कोरडंच पीठ भाजून घ्यायचंय. तीन चमचे तूप घालून मिक्स करून घेतलंय, पण मी तुम्हाला सांगेल थोडं थोडं तूप घालून भाजण्यापेक्षा एक वाटी गव्हाचं पीठ आहे त्याला अर्धी वाटी हे तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. मी इथे पाऊण वाटी तूप घेतलं होतं, त्यामधलं पाव वाटी तूप आपल्या इथे शिल्लक राहिलंय. अर्धा वाटी तूप आपण पिठामध्ये घालून घेतलंय. असं पीठसुद्धा खूप पटकन भाजून होतं तूप थोडं थोडं घालण्यापेक्षा. इथे मी तूप घालून मिक्स करून घेतले. आता गव्हाचं पीठ भाजलं की नाही हे कसं ओळखाल? गव्हाचं पीठ आपल्याला हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत, गव्हाच्या पिठाला साईडनी तूप सुटेपर्यंत आणि छान सुवास यायला लागला की समजायचं आपलं पीठ भाजून झालंय. पीठ गव्हाचं भाजताना जास्त डार्क रंगावरती भाजू नका, गव्हाच्या पिठाच्या शिऱ्याला काळपट रंग येईल. आपण आज जो गव्हाच्या पिठाचा शिरा करणार आहोत तो साखर घालून करणार आहोत. तुम्हाला जर यामध्ये गूळ घालायचा असेल तर तुम्ही गूळसुद्धा घालून शिरा करू शकता. इथे आता आपलं पीठ भाजून झालंय. पिठाचा रंगसुद्धा हलका असा ब्राऊन आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. साईडने तूपसुद्धा सुटलेला आहे आणि छान पिठाला सुवास यायला लागलेला आहे.
आपल्याला आता जे आपण दूध आणि पाणी साखर मिक्स करून ठेवलेलं आहे ना, ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे पाणी आपण तयार केल्यानंतर झाकूनच ठेवायचं, असं खुल्लं ठेवायचं नाही, म्हणजे ते छान गरमच राहतं. पिठामध्ये पाणी घातल्यानंतर लगेच आपल्याला असं चमच्याने ढवळत राहायचं आहे. पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. अगदी मिनिटभराच्या आतच तुम्ही इथे बघाल तर पीठ आहे ते पाणी अगदी सगळं छान शोषून घेतं. एक वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी पाणी आणि एक वाटी आपण दूध घेतले. तुम्ही दोन वाटी पाणीसुद्धा इथे घेऊ शकता जर तुम्हाला दूध घालायचं नसेल. इथे मी वेलची पावडर घालून मिक्स करून घेतली. वेलची पावडर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला साईडनी ह्याला मध्ये एक चमचा एवढं तूप घालायचं आहे. हे साईडनी आणि थोडंसं वरती असं एक चमचा तूप घालून घेतलं. आपल्याला ह्यावरती आता झाकण ठेवायची आणि फक्त एकच वाफ काढून घ्यायची आहे. अशी एक वाफ काढल्यामुळे आपलं पीठ आहे ते चांगलं असं वाफवलं जातं, फुललं जातं. म्हणून आपल्याला एक वाफ मात्र इथे काढून घ्यायची आहे. आपला इथे गव्हाच्या पिठाचा शिरा आहे ना तो तयार झालाय. ह्यामध्ये आपल्याला शेवटी आता ड्रायफ्रूट घालायचं आहे. वरून आपण एक चमचा तूप घालून वाफ दिली. तुपाचा खूप छान सुवास आपल्या शिराला येतो. दोन चमचे रवा घातलेला आहे, त्यामुळे अगदी तो खाताना चिकट असा लागत नाही. गव्हाच्या पिठाच्या शिऱ्यामध्ये ड्रायफ्रूट नाही घातले तरी सुद्धा तो खायला खूप छान लागतो. इथे मी काजू आणि बदामाचे काप आहेत ते घालून घेतले, मिक्स करून घेते. गव्हाच्या पिठाचा शिरा रव्याच्या शिऱ्यापेक्षा चवीला अप्रतिम लागतो. तुमचं जर गव्हाचं पीठ जाडसर असेल तर हा शिरा अगदी छान मोकळा दाणेदार असा तयार होतो. आपण जे तूप घेतलं होतं त्यामधलं पाव वाटीला एक चमचा कमी एवढं आपलं तूप इथे शिल्लक राहिलंय. रव्याच्या शिऱ्यापेक्षाही अप्रतिम चवीचा अगदी झटपट होणारा आपला इथे गव्हाच्या पिठाचा शिरा बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. प्रकार दुसरा, दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये एक कप रवा घालून घेतलाय. रवा जो आपण शिरा करण्यासाठी, उपमा करण्यासाठी जो रवा घेतो तोच हा रवा आहे. रवा आपल्याला गॅस कमी ठेवून भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाला, आपण तो काढून घेऊया. त्याच पातेल्यामध्ये मी इथे अर्धा पळी एवढं तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर चार चमचे शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे आपल्याला तेलावरतीच असं सतत परतत राहून चांगले तळून घ्यायचे आहेत. आपण करत आहोत दुसरा प्रकार उपमा. त्यासाठी मी इथे शेंगदाणे चांगले तळून घेतलेले आहेत. शेंगदाणे तळून झाले, त्याचा थोडा कलर बदली झाला, साल फुटल्यासारखे वाटले की शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण उपम्याला फोडणी घालत आहोत. मी इथे छोटा एक चमचा राई, अर्धा चमचा जिरं घातले. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. छोटा पाव चमचा उडदाची डाळ घातली. दहा बारा कढीपत्त्याची पानं, तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या घालून घेतल्या. एक कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेतला. कांदा फोडणीमध्ये परतताना आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा नाही, तर गुलाबी रंगावरतीच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. खमंग अशी फोडणी उपम्यासाठी तयार झालेली आहे. आपण उपमा करताना त्यामध्ये एक असा पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे उपमा एकदम मऊसूत असा तयार होतो. मी इथे फोडणी चांगली करून घेतली. कांद्याचा रंग थोडा बदली झालाय, गुलाबी असा रंग कांद्याला आलेला आहे. आता आपण ज्या कपाने रवा घेतला होता त्याच कपाने दोन कप एवढं मी ते पाणी घालून घेतलंय. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. मीठ घालून झालं की आपल्याला ह्यामध्ये अगदी दोन चिमटी होईल एवढी साखर घालून घ्यायची. तुम्हाला उपम्यामध्ये साखर आवडत नसेल, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची. चांगले खदखदून अशी उकळी आली की शेवटी आपल्याला ह्यामध्ये पाव कप एवढं दूध घालून घ्यायचंय. पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये दूध घालून घ्यायचं, म्हणजे दूध अजिबात तुमचं फोडणीच्या पाण्यामध्ये फाटत नाही, जसं आहे तसंच राहतं. दूध घातल्यामुळे आपला जो उपमा आहे ना तो एकदम मऊसूत तयार होतो, चवीला सुद्धा छान लागतो. एकदा तुम्ही असा दूध घालून उपमा करून बघा. इथे आता दूध घालून उकळी आली की नंतर आपल्याला आपण जो भाजून घेतलेला रवा आहे तो घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. रवा मिक्स करून झाला, गॅस आपल्याला एकदम इथे कमीच ठेवायची आहे आणि आपल्याला आता ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. अगदी एक मिनिटासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आणि दूध घातल्यामुळे सकाळी केलेला उपमा संध्याकाळी खाल्ला तरीसुद्धा मऊसूत राहतो. झाकण ठेवून एक वाफ इथे आपण काढून घेतली. आता झाकण काढून घेऊया. जसा नाश्ता सेंटरमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतो तसाच अप्रतिम चवीचा आपला इथे उपमा तयार झालाय. इथे आता आपला उपमा चांगला मिक्स करून वर खाली करून घेतलेला आहे. आपल्याला आता ह्यावरती जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते शेवटी आपल्याला घालून घ्यायचे आणि कोथिंबीर घालून घ्यायचे. तुम्हाला प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर सुद्धा तुम्ही शेंगदाणे वरून घालून कोथिंबीरसुद्धा वरून घालून सर्व करू शकता तुमच्या आवडीनुसार. आपण उपम्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करत आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलंय, चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची घेतली. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छोटा अर्धा चमचा इथे मी जिरं घालून घेतले. चटणीला अगदी छान चव यावी म्हणून माझ्याकडे कोथिंबीरच्या काड्या होत्या त्या मी घालून घेतल्या.
कोथिंबीरच्या काड्या घातल्याने चटणीला चव छान येते. नसतील नाही घातल्या तरीसुद्धा चालेल. एक चमचा शेंगदाणे घातले, तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घ्या. शेंगदाणे नसतील किंवा डाळवं असतील तर डाळवंसुद्धा एक चमचा घातली तरीसुद्धा चटणीमध्ये चालेल. आपण आता फोडणी देणार आहोत चटणीला. त्यासाठी दोन चमचा तेल गरम करून घेतले. छोटा पाव चमचा राई घातली. राई छान तडतडली की पाव चमचा उडदाची डाळ घालून घेतली. मध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक लाल मिरची घालून घ्यायची आहे. आपल्याला ही खमंग फोडणी आता चटणीवरती घालून घ्यायची. आपली उपम्याबरोबर खाण्यासाठी चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. तुम्हाला आज आपण दोन नाश्त्याचे प्रकार बघितले, एक गोडाचा आणि एक तिखटाचा. तुम्हाला रेसिपी आवडल्या असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं तर अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.